शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत पोंगेमर काही ठिकाणी जे आहे ते दिसते, जिथं शेतकऱ्यांनी व्यवस्थित पाणी जे आहे ते ताडण जास्त पडलेली आहे त्या प्लॉटला, त्या ठिकाणी पोंगेमर आपल्याला जास्त दिसेल. तर ही पाहू शकता आपण, ही जी आळी आहे तर ही आळी म्हणजे लवकर येणाऱ्या खोडकिडीची आळी आहे आणि ह्या आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं जे आहे ते आपल्या शेतामध्ये पोंगेमर होते. तर ज्या ठिकाणी फर्टेरा म्हणजे ज्याच्यामध्ये क्लोरॅन्ट्रिप्रोल हा घटक आहे तर ते खतामध्ये बेसल डोस दिला आहे तिथं हा प्रॉब्लेम अत्यंत नगण्य आहे. मात्र ज्यांनी हे वापरलं नाही त्यांना मात्र हा प्रॉब्लेम जास्त आहे. तर ह्या प्लॉटमध्ये आता फर्टेरा वापरले त्याच्यामुळं अख्ख्या प्लॉटमध्ये कुठंतरी एखादा दुसरा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. पण आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतोय दुसरीकडं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये ही पोंगेमर जी आहे ते जास्त दिसायलेली आहे. तर त्याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एक करायचं आहे. आता जे शेतकरी रोप लागवड करणार आहेत तर रोप आपलं आल्याच्यानंतर लगेच जागेवर जे आहे ते आपण एक आपण पंधरा लिटरचा जो काही पंप घेतोय त्याच्यामध्ये दहा मिली कोराजन घ्या आणि सोबत एकोणीस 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 प एक एक लिटरला पाच ग्रॅम आणि सूक्ष्म द्रव्य जे आहे ग्रेड दोनचं ते लिक्विड फॉर्म्युलेशन असेल तर दोन मिली याप्रमाणे घ्या आणि पावडर फॉर्म्युलेशन असेल ते एक ते दीड ग्राम याप्रमाणे घ्या. आता पोंगेमरीच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा विषय आहे की जर तुम्ही खत देतात देत आहेत सरीमध्ये बेसल डोस देत आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही फर्टेरा जो आहे तो आपण देऊ शकतो पाच किलो प्रति एकर याप्रमाणे, जेणेकरून ही जी काही पोंगेमर आपल्या शेतामध्ये होती ती जी आहे ती तिथं होणार नाही आहे. किंवा फवारणीच्या माध्यमातून ह्याचं जर व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर कोराजन जे आहे ते आपण फवारणी करू शकतो. कोराजन म्हणजे घटक आहे क्लोरॅन्ट्रीप्रोल अठरा टक्क्यातला, हा तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. बाजारामध्ये आता भरपूर नावानं सेंजी नावानं आलेलं आहे, कोराजन नावानं आलेलं आहे, त्याच्यानंतर आणखीन सिटीजन नावानं आलेलं आहे किंवा हेलिक्युअर नावानं येत आहे. तर ह्यातलं कुठलंही एक कीटकनाशक जे आहे ते आपण ते घ्यावं. पंधरा लिटरच्या पंपामध्ये एक दहा मिलीपर्यंत आपण जर घेतलं आणि याची व्यवस्थित फवारणी जर आपल्या ऊसावर केली तर कुठल्याही प्रकारचं ह्या पोंगेमरीचं जे प्रॉब्लेम आपल्या तिथं येणार नाही.